हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एक नवीन व्हिडिओजमध्ये खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी जबरदस्त जॉबचा अपडेट्स घेऊन आले, जिकडे तुम्ही तुमच्या घर बसल्या इथे काम करू शकताय. ऑल ओव्हर इंडियामधून कुठूनही तुम्ही बिलॉंग्स करताय, सो that तुम्ही आजच्या जॉबसाठी एलिजिबल होणार आहेत. आणि आज ज्या कंपनीकडनं जॉबचं अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहेत ना, या कंपनीमध्ये माझं स्वतःचं सिलेक्शन कसं झालेलं होतं, मी कसा फॉर्म अप्लाय केला, then त्याचा इंटरव्ह्यू कसा मी क्रॅक केलेला आहे, इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी काय काय विचारलेलं आहे आणि मी तिथे सिलेक्ट कशी झालेली आहे, या सुद्धा काही पर्सनल गोष्टी असणार आहेत ज्या की मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. मागच्या दोन ते तीन दिवसापूर्वी सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्यावेळेला मी या कंपनीमध्ये अप्लाय केलं होतं आणि आता माझं तिथे सिलेक्शन झालं आणि सध्या सुद्धा बिलकुल लेटेस्ट हायरिंग तिथे चालू आहे. ऍक्टिव्हली कंपनी रिस्पॉन्ड करते आणि ते सुद्धा खूप लवकरात लवकर, मग तुम्ही सुद्धा तिथे अप्लाय करू शकताय. आता बघा, तुम्ही हाऊसवाईफ आहे, तुम्ही गृहिणी आहेत, तुम्ही मुलांसाठी तुमच्या घरी बसल्या काम शोधत आहेत. म्हणजे आता मुलांमुळे काय होतं माहितीये का, गृहिणींना हाऊसवाईफना बाहेर जाणं पॉसिबल होत नाहीयेत. मग त्यांना असं वाटतं की आपल्याला घर बसल्या काहीतरी काम पाहिजे, ते पण मराठी भाषेमध्ये. तर बघा, गृहिणी असू द्या, तुम्ही हाऊसवाईफ असू द्या, स्टुडंट असू द्या, आणि असं नाहीये की ती जॉबचं अपडेट्स महिलांसाठीच आहेत, पुरुषांसाठी सुद्धा असणार आहेत. सर्व प्रकारच्या कॅन्डिडेटसाठी आजचं जॉबचं अपडेट्स आहेत, जिकडे तुम्ही तुमच्या घर बसल्या काम करून पंचवीस हजार रुपये पर मंथ सॅलरी इकडे अर्न करू शकताय. आता जसं की मला सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगते, त्यांचा एक जो ट्रेनिंग पिरियड असतो त्या ट्रेनिंग पिरियडमध्ये पंधरा हजार रुपये सॅलरी आपल्याला दिली जाते आणि त्यान जेव्हा आपली ट्रेनिंग कंप्लीट होते आणि आपण परमनंट तिथं जॉईन होतो त्यावेळेला आपल्याला पंचवीस हजार रुपये पर मंथ इथे सॅलरी प्रोव्हाइड केली जाते. आणि असं नाहीये की इथे एक्सपिरियन्सची गरज आहे, काहीच हरकत नाहीये, तुम्ही बिलकुल फ्रेशर्स आहात तरी सुद्धा तुम्ही इथे अप्लाय करू शकताय. कुठल्याही प्रकारची फी चार्ज तुम्हाला द्यायचा नाहीये आणि लगेच अप्लाय करायचंय. अप्लाय कसं करायचे पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे पहिले व्हिडिओ बघा, सगळी माहिती समजून घ्या आणि then apply करायचं आहे. ठीक आहे, तर कंपनीचं नाव आहे next wave company. Next wave कंपनीमध्ये मागच्या दोन ते तीन व्हिडिओजमध्ये आपल्या बऱ्याचशा व्ह्युअरचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यांनी मला स्वतः कमेंट्स करून सांगितलं, त्यांच्या कमेंट्स सुद्धा मी कम्युनिटी कम्युनिटी जे आहे तिथे जाऊन पोस्ट केलेले आहेत, तुम्ही चेकआउट करू शकताय. आणि त्यांची इंटरव्ह्यूज पण झालेले आहेत. नेक्स्ट वेव्ह कंपनी काय करते माहिती आहे का, एज्युकेशन रिलेटेड कंपनी आहे, जिथे तुम्हाला बिझनेस डेव्हलपमेंट असोसिएटचा जॉब रोल प्रोव्हाइड केला जाणार आहे. म्हणजे तिथे तुम्हाला इनसाइड सेल्स म्हणून काम करायचं आहे, जिथे तुम्हाला बिझनेस काय करायचं आहे त्यांचा डेव्हलप करायचा आहे. जे नेक्स्ट वेव्ह कंपनीचे कोर्सेस असणार आहेत ते कोर्सेस तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रोव्हाइड करायचे आहेत, त्यांना त्याची माहिती द्यायची आहे आणि जे काही लीड्स असणार आहेत ते जनरेट करायचे आहेत. कॉलिंग वाईज बेसिस तुमचं काम इथे असेल, कॉलिंगची जी काही डिटेल्स असणार आहे, डेटा असणार आहे, तो सगळा तुम्हाला कंपनीकडनं प्रोव्हाइड केला जातोय. ते सगळं काम तुम्हाला घर बसल्या करायचंय, कुठेच बाहेर तुम्हाला जायची आवश्यकता नाहीये. तर मग मी तुम्हाला स्क्रीनवरती घेऊन जाते आणि समजावून सांगते. मला आलेला मेल सुद्धा मी तुम्हाला स्वतः स्क्रीन रेकॉर्डिंग लाईव्ह ओपन करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पहिले कंटिन्यू बघायचा आहे. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायचे, कारण असेच hundred percent genuine updates ती तुम्हाला तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये तुमच्यापर्यंत दररोज भेटत असते. ठीक आहे, तर इकडे मी स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेलं आहे, जिकडे तुम्ही बघू शकताय की मला नेक्स्ट वेव्ह कंपनीकडनं मेल आलेला आहे. तर बघा, नेक्स्ट वेव्ह कंपनीकडनं मेल आला, कधी आला? बावीस मार्चला मला मेल आलेला आहे. Congratulations, you are advancing to the next round at a Next Wave company. Next Wave कंपनीसाठी मी इथं सिलेक्ट झालेली आहे आणि यामध्ये बघू शकताय, Hi Vaishali Nanasaheb Ghatge, we are excited about your interest in the business development associate role at a Next Wave. To more move forward please complete. इथं स्क्रीनिंग काही असतात तेच कंप्लीट करायचे आहेत. स्क्रीनिंगसाठी मला लिंक सुद्धा त्यांनी दिल्यात. मी ती स्क्रीनिंग एकदा कंप्लीट केली की माझं इथं लगेच जॉईनिंग चालू होऊन जातं. म्हणजे बघू शकताय, नेक्स्ट वेव्ह कंपनीची टीम आहे, त्या टीमकडनं आपल्याला इथं जे काही शॉर्टलिस्ट आहे तो मेल आलेला आहे, प्रॉपर मेल आलेला आहे. ठीक आहे, जो की मी तुम्हाला इथं स्क्रीनवरती दाखवत आहे. तर मग हे मी तुम्हाला का बरं दाखवते, कारण तुम्हाला काही व्ह्युअर्सच्या मला कमेंट्स येतात आणि तुम्ही सांगता, विचारतात की मॅडम तुम्ही दिलेल्या जॉब्सला मी अप्लाय करते पण कुठल्या प्रकारचा रिवॉर्ड येत नाहीये. त्यासाठी मी तुम्हाला एक प्रूफसाठी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, स्वतः अप्लाय केलंय, इंटरव्ह्यू दिलाय, then तिथे सिलेक्ट सुद्धा झालेत. हे सगळं सगळं तुमच्या प्रूफसाठी मी केलेलं आहे. आणि काही व्ह्युअर्स अजून आपल्या व्ह्युअर्स सुद्धा इथे सिलेक्शन झालेत, आठ ते दहा व्ह्युअर्स आहेत जे की सक्सेसफुली नेक्स्ट वेव्ह कंपनीमध्ये सिलेक्ट झालेत आणि आता ते काम सुद्धा चांगल्या प्रकारे करत आहेत. त्यांच्या कमेंट्स मी पोस्ट केलेल्या आहेत कम्युनिटी कम्युनिटीवरती. ठीक आहे, तिथे जाऊन पण चेकआउट तुम्ही करू शकताय. आता बघा, नेक्स्ट वेव्ह कंपनीने इथे गुगल फॉर्म क्रिएट केलेला आहे, जिकडे तुम्ही बघू शकताय, हा तुम्हाला फिलअप करायचा आहे. आता बघा, इथे तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D तुम्हाला चालूच टाकायचा आहे, जो तुमच्या मोबाईल नंबरमध्ये मोबाईलमध्ये सध्या चालू आहे तोच टाकायचा आहे, कारण तुम्हाला जेव्हा कंपनी कॉन्टॅक्ट करेल तो डिरेक्टली तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला त्याचं अपडेट्स मिळालं पाहिजे. नंतर आहे तुमचं नाव, तुम्हाला तुमचं फुल नेम टाकायचं आहे. फुल नेम टाकल्याच्या नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता काही लोकांना मोबाईल नंबर टाकताना इथं प्रॉब्लेम्स येतो, मनात विचार येतो की काही फेक तर नाही आहे ना, ते आपल्यासोबत काही फ्रॉड तर नाही होणार आहेत. ऑब्व्हियसली नाही होणार आहेत आणि जेन्युअन अपडेट्स आहेत. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर यासाठी द्यायचा आहे की जेव्हा तुमचं सिलेक्शन इथे होणार आहे त्यावेळेस कंपनी जेव्हा तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल त्यावेळेला डिरेक्टली कंपनीचं बोलणं तुमच्यासोबत झालेलं पाहिजे, ना की दुसऱ्या अदर पर्सन सोबत. डिरेक्टली तुमच्यासोबत जर बोलणं झालं तर मग तुम्ही तिथे इंटरव्ह्यूसाठी सुद्धा हायर केले जातात, इंटरव्ह्यूसाठी सुद्धा तुम्हाला सिलेक्ट तिथं केलं जातं. ठीक आहे, आता तुमची नेटिव्ह लँग्वेज कुठली आहे तर नेटिव्ह लँग्वेज तुम्ही इथं मराठी सिलेक्ट करायची आहे. तुमचं एज किती आहे ती एज तुम्हाला टाकायचं आहे. बघा, आता मी इथं तेवीस ते पंचवीस मध्ये सिलेक्ट केले. आता जे तुमचं असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. एकोणावीस पासून अठ्ठावीस पर्यंत त्यांनी इथं दिलेलं आहे. अठ्ठावीस प्लस तुम्ही असेल, तीस बत्तीस तरी सुद्धा तुम्ही इथे अप्लाय करू शकताय. लँग्वेजेस कुठल्या कुठल्या तुम्हाला येत आहेत तर यामध्ये मराठी आणि हिंदी मी सिलेक्ट केलेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्या दोन लँग्वेज सिलेक्ट करायच्या किंवा तुम्हाला हिंदी बिलकुल येत नाहीये, सो that तुम्ही फक्त मराठी इथं सिलेक्ट करा, काहीच प्रॉब्लेम्स इथं होत नाहीये. ठीक आहे, त्यानंतर खाली बघा जेंडर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे तर मेल फिमेल बोथ कॅन्डिडेट्स तुम्ही इथे अप्लाय करू शकताय, सो that तुम्ही मेल पण अप्लाय करू शकताय आणि फिमेल्स पण अप्लाय करू शकताय. जेंडर सिलेक्ट केल्याच्या नंतर एज्युकेशन बॅकग्राऊंड, तुमचं एज्युकेशन काय झालेलं आहे, बीटेक आहेत, आय टीमध्ये, नॉन I टीमध्ये, B S C, B com, diploma जे तुमचं झालेलं असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचंय. आता इथं तुम्ही ऑदर असेल, समजा तुमचं बी ए झालंय, बी सी ए झालंय, सो that तुम्हाला इथे लिहिण्यासाठी ऑप्शन दिलेलं असतं बघा ऑदर्समध्ये. आता माझी जी डिग्री आहे ती इथे दिलेली नाहीये, ठीक आहे. मग आता मी पण बी सी ए आहे, तर मग मी इथं अशा प्रकारे माझं बी सी ए लिहून घेणार आहे. त्यानंतर इयर ऑफ ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन कधी तुमचं झालेलं आहे, तर बघा इथं त्यांनी दिलेलं आहे की अशा प्रकारे तुम्हाला सिलेक्ट करायचंय. मी माझे करणार इथे इयर ऑफ ग्रॅज्युएशन. त्यानंतर मॅरिटल स्टेटस, तुम्ही सिंगल आहात की मॅरिड आहात, जे तुमचं असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. सिंगलने सिंगल टाकायचंय आणि मॅरिडने मॅरिड टाकायचंय. फ्रेशर एक्सपिरियन्स, तुम्ही बिलकुल फ्रेशर्स आहात तर फ्रेशर सिलेक्ट करा. आता मी एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्स आहेत, सो that मी इथं एक्सपिरियन्स टाकेल. तुम्ही फ्रेशर्स असेल तर फ्रेशर्स टाका. Anything else to the convey, काही टाकायचं असेल तर तुम्ही इथं कन्व्हिनियन्ससाठी तुम्ही इथे टाकू शकता, काही हरकत नाहीये. आणि then तुम्हाला सबमिट ऍप्लिकेशनवरती क्लिक करायचंय. जसे तुम्ही सबमिट ऍप्लिकेशनवरती क्लिक करताय, तुमचं ऍप्लिकेशन इथं सक्सेसफुल होतं. कंपनी तुमचा पूर्ण डेटा व्यवस्थित व्हेरीफाय करेल आणि पुढच्या दोन दिवसाच्या आतमध्येच तुम्हाला शंभर टक्के नेक्स्ट वेव कंपनीकडनं मेल येणार आहेत. मी तुम्हाला गॅरंटीड सांगते, कारण इथं यांची एच आर टीम कंपनी सध्या बिलकुल ऍक्टिव्हली हायरिंग करत आहेत आणि ऍक्टिव्हली रिस्पॉन्स सुद्धा करत आहेत. तुम्ही हाऊसवाईफ असेल, तुमचं तीन चार वर्षाचं जरी बाळ असेल तरी सुद्धा तुम्ही त्याला सांभाळून हे काम इझिली करू शकताय आणि पंचवीस हजार रुपये पर मंथ ते पण तुमच्या घर बसल्या सॅलरी अर्न करू शकताय. तुमच्या जवळच्या किंवा तुमच्या फॅमिलीमधली एखादी हाऊसवाईफ असेल किंवा एखादा जेंट्स असेल, त्यांना जॉब भेटण्यासाठी प्रॉब्लेम्स होतोय किंवा जॉब भेटत नाहीये, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे, कारण ज्यांना जॉबची गरज आहे त्यांच्यासाठी हा जो व्हिडिओ असणार आहे तो हंड्रेड पर्सेंट गोल्डन अपॉर्च्युनिटी घेऊन आलेला असणार आहे. तर अशा पद्धतीचं अपडेट्स होतं, ते तुम्हाला कसं वाटलं कळवायला बिलकुल विसरायचं नाहीये. अपडेट्स तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओज लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचे. आपण भेटूया नेक्स्ट अपडेट, नेक्स्ट व्हिडिओज.